कोणत्याही धर्माच्या ग्रंथात विधवा हा शब्द सापडत नाही. जातीयवादाच्या भेदभावापेक्षा आज स्त्रियांना दिली जाणारी वागणूक दुःख देणारी आहे. विधवा महिलांना सन्मान देण्यासाठी सुरू केलेल्या वीरांगना चळवळीला व्यापक स्वरूप द्यावं असं आवाहन राष्ट्रसंत कमलमुनी कमलेश यांनी केलं. इचलकरंजी इथं वीरांगना सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. इचलकरंजीतील श्री वर्धमान श्वेतांबर स्थानकवासी जैन श्रावक संघ आणि श्री अखिल भारतीय श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स महिला शाखेच्या वतीनं वीरांगना सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वधर्मीय 60 वीरांगणांचा शाल आणि स्वागतमाळा देऊन सन्मान करण्यात आला. जैन श्रावक संघाचे अध्यक्ष रमेश जैन यांनी वीरांगनांबाबत सुरू केलेला उपक्रम समाजहिताचा असल्याचं नमूद केलं. राष्ट्रसंत कमलमुनी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शुभ कार्यात वीरांगनांना स्थान दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं. जैन कॉन्फरन्सच्या प्रांतीय उपाध्यक्षा पद्मजा चंगेडिया यांनी वीरांगनांना कुटुंबात आई आणि वडील या दोन्ही भूमिका पार पाडाव्या लागतात, त्या संघर्षातून त्यांच्या कार्याची प्रचिती येते असं नमूद केलं. या उपक्रमामुळे महिलांना मानसिक आधार मिळाल्याचं माजी उपनगराध्यक्षा रत्नमाला गांधी यांनी म्हटलं. महिलांचं खच्चीकरण थांबवून त्यांच्या सन्मानासाठी आश्वासक पाऊल उचललं पाहिजे, त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणार असल्याचं गांधी यांनी सांगितलं. भगवान महावीर यांनी जगाला समानतेचा संदेश दिला. महिलांना सन्मानाची वागणूक देण्यासंदर्भातील भगवान महावीरांचे विचार जगभरात प्रेरक ठरत आहेत. जातीयवादाच्या भेदभावापेक्षा स्त्रियांना दिली जाणारी वागणूक दुःख देणारी आहे. विधवा महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज राष्ट्रसंत कमलमुनी कमलेश यांनी नमूद केली. जैन कॉन्फरन्सच्या पदाधिकारीपदी नियुक्तीबद्दल उगमचंद गांधी, जीवनराज पुनमिया, पद्मजा चंगेडिया, हेमा चोपडा, शुभांगी गुगळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला श्रीकांत चंगेडिया, राहुल बोरा, जयंतीलाल सालेचा, घिसुलाल पारख, संजय गुगळे, दीपक बेदमुथा, राजेश भंडारी, मंजू भन्साळी, वैशाली बोरा, सुवर्णा बोरा, श्वेता सुरुपुरिया, अभिजित पटवा उपस्थित होते.